शब्दांची जादू. गावात एक लहानसा मुलगा राहायचा, चिराग. तो खूप हुशार होता, पण खूप कमी बोलायचा. त्याच्या मित्रांना आणि घरच्यांना वाटायचं की तो अबोल आहे. एके दिवशी गावात एक साधू बाबा आले. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं, शब्द हे शक्तिशाली असतात. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर चमत्कार घडू शकतो. हे ऐकून चिराग विचारात पडला. दुसऱ्या दिवशी त्याच्या शेजारच्या अंकलनी त्याच्याकडे मदतीची अपेक्षा केली, पण चिराग गप्प बसला. मात्र त्याला साधू बाबांची गोष्ट आठवली. त्याने धीर करून पहिल्यांदाच स्पष्ट बोललं, "मी मदत करतो." अंकल खूप खुश झाले आणि त्यांनी त्याला आशीर्वाद दिले. हळूहळू चिराग समजायला लागलं की शब्द हे खूप ताकदवान असतात. तो हळूहळू बोलायला लागला, लोकांशी संवाद साधायला लागला आणि काही दिवसांत तो सगळ्यांचा लाडका झाला. साधू बाबा जेव्हा गाव सोडून चालले होते, तेव्हा चिरागने त्यांना धन्यवाद दिले. ते हसले आणि म्हणाले, "तूच तुझ्या शब्दांची जादू शोधलीस. त्यांचा योग्य वापर कर, तुझं आयुष्य सुंदर होईल." तेव्हापासून चिराग फक्त ऐकणारा नव्हता, तर तो शब्दांची जादू वापरून लोकांना आनंदी करणारा झाला. तात्पर्य, योग्य वेळी योग्य शब्द बोलल्यास आयुष्य सुंदर बनते.